या जगामध्ये कधी यायचे आणि हे जग सोडून कधी जायचे, या दोन गोष्टी आपल्या हातामध्ये नाहीत. पण दरम्यानच्या काळामध्ये कसं जगायचं हे मात्र पूर्णपणे आपल्या हातामध्ये आहे. आपणच ते ठरवू शकतो. म्हणजेच काय, जन्म आणि मृत्यू या दोन गोष्टी फक्त आपल्या हातामध्ये नाही, पण मध्ये कसं जगायचं ते आपणच ठरवायचं असतं, पण ते आपल्याला माहीत नसतं. खरं बघायला गेलं तर आपल्याला सगळ्यांना आपल्या आयुष्यामध्ये पाहिजे असतो आनंद, पण आनंद खरोखर मिळतोय का? तर अजिबात नाही. कारण काय झालंय, या तो हम अपनी जिंदगी डर डर के जी रहे हैं, या तो फिर हम अपनी जिंदगी मर मर के जी रहे. काही लोक घाबरलेले आहेत, मला हे नाही जमलं तर, मला अपयश आलं तर, मला कोणी नावं ठेवली तर, माझं नुकसान झालं तर, डर डर के जी रहे. कुछ लोग मर मर के जी रहे म्हणजे काय, त्यांनी मनाची अशी एक धारणा करून घेतली की बस आता मला जे माझ्याकडे आहे ना, मी सध्या ज्या सिच्युएशनमध्ये आहे ना, ह्याच्यापेक्षा वरती मी येऊच शकत नाही आणि ह्याच्यात काही विशेष बदल होऊच शकत नाही. अशा प्रकारे कुछ लोग डर डर के जी रहे हैं, कुछ लोग मर मर के जी रहे हैं. आणि या सगळ्याला फक्त दोनच गोष्टी कारणीभूत आहे. एक म्हणजे नकारात्मक विचार आणि दुसरं म्हणजे नकारात्मक मान्यता. नकारात्मक विचार म्हणजे काय, की एखादी गोष्ट असं वाटतं की हे बहुतेक नाही होणार, नाही होणार तर नाही होणार, नाही होत ते, ज्याला म्हणतात नकारात्मक विचारांचा प्रभाव. आणि नकारात्मक मान्यता म्हणजे काय, त्या बऱ्याच खूप काय असतात काय की माझं व्यक्तिमत्व चांगलं नाही आहे, मी हुशारच नाही आहे, मी गरीब आहे, मी ग्रामीण भागातून आलो आहे, माझं इंग्रजी चांगलं नाही आहे, माझ्याकडे पैसे नाही आहे, माझ्या नशिबातच नाही चांगल्या गोष्टी, किंवा माझं जे काही प्रेम होतं ते मला सोडून गेले, मग आता माझ्या जगण्यामध्ये काही अर्थच नाही. ह्या सगळ्या आपण दिलेल्या मान्यता आहेत. पण या मान्यता आणि नकारात्मक विचार यांच्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्या आयुष्यामध्ये दुःख आलेलं आहे. आणि या सगळ्यांचा परिणाम काय होतो, तर माणूस जातो डिप्रेशनमध्ये. नकारात्मकता ह्याचे परिणाम काय काय होतात, पहिली गोष्ट म्हणजे जी काय गोष्ट आपण करायला जातो त्याच्यामध्ये नेहमी अपयश येतं, आपण दुःखी दुःखी राहायला लागतो, आपलं कोणाशी जमत नाही, रिलेशनमध्ये प्रॉब्लेम येतात, आपल्या शरीरावर त्याचे वाईट परिणाम होतात. नंतर काही लोक डिप्रेशनमध्ये जातात, काही लोक सुसाईड करण्याचा विचार करतात, काही सुसाईड करण्याचा प्रयत्न करतात, काही त्याच्यामध्ये सक्सेस होतात.